नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. मित्रांनो, रक्ताची नाती जन्माने मिळतात, मानलेली नाती मनाने जुळतात, पण नातं नसतानाही जी बंधनं जुळतात त्या रेशमी बंधनांना मैत्री म्हणतात. आपल्या सावलीपासून आपणच शिकावे, कधी लहान तरी कधी मोठं होऊन जगावे. शेवटी काय घेऊन जाणार आहोत सोबत, म्हणून प्रत्येक नात्याला हृदयातून जपावे. मित्रांनो, एखाद्याला आपलं महत्त्व पटवून द्यायचं असेल तर त्याच्यापासून थोडे दूर राहा आणि तुमची उणीव जाणवू द्या, पण इतका वेळही दुरावा नको की ती व्यक्ती तुमच्याशिवाय जगायला शिकून जाईल. नाती ही झाडाच्या पानासारखी असतात. एकदा तुटली की त्यांची हिरवळ कायमची निघून जाते. वेळ, तब्येत आणि नाती या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण त्या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. मित्रांनो, चूक ही आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तकच आहे. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमावू नका. स्वतःसाठी सुंदर घर करणे हे प्रत्येकाचे एक स्वप्न असते, पण एखाद्याच्या मनात घर करणे यापेक्षा सुंदर काहीच नसते. आपल्याकडे जगाला देण्यासाठी काहीच नाही असं वाटत असेल तर चेहऱ्यावर एक छान स्माइल द्या. खरंच हा उपहार इतर कोणत्याही वस्तूपेक्षा खूपच मौल्यवान आहे. मित्रांनो, सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, पण त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. दुसऱ्याच्या आयुष्याला सुखाची चादर द्यावी, पण आपल्या खुशीसाठी दुसऱ्याची चादर खेचू नये. सोन्यात जेव्हा हिरा जडवला जातो तेव्हा तो दागिना सोन्याचा नाही तर हिऱ्याचा बोलला जातो. तसंच देह हा सुद्धा माणसाचा सोनं आहे आणि कर्म हा हिरा आहे. हिऱ्यामुळे जसं सोन्याचं मूल्य वाढतं तसंच चांगल्या कर्मामुळेच देहाचं मूल्यही वाढतं.
नाते हे हृदयात असलं पाहिजे, शब्दात नाही. आणि नाराजगी ही शब्दात असली पाहिजे, हृदयात नाही. ज्याला जिंकून देखील केव्हा हरायचे हे माहीत असतं, तो हरून सुद्धा जिंकलेला असतो. मित्रांनो, कुठलंही नातं टिकण्यासाठी त्या नात्यात एकमेकांच्या चुका एकांतात सांगाव्यात आणि कौतुक चार चौघात करावं. नातं टिकतच नाही तर अजून फुलतं. आवडत्या व्यक्तीला जितके क्षण द्याल ते असे द्या की तुमच्या सोबतचे ते दोनच क्षण त्या व्यक्तीच्या एकांतातल्या 100 क्षणावर भारी पडतील.